नमस्कार, Agro solutions मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कॉटनचं पीक आहे. आता हे आपला कॉटनचा स्वतःचा प्लॉट आहे आणि बरेचसे म्हणजे आता याला आठ जूनची जवळपास आठ नऊ जूनची ही प्लॉटची लागवड आहे. आणि सध्या कॉटनमध्ये आपल्याला मावा, तुडतुडे आणि याचा प्रादुर्भाव जास्त दिसत आहे. आणि त्याचबरोबर जे कॉटन आहे तर कॉटनचे जे आहे तर सध्या जे आहे तर कॉ कोकडा म्हणजे पानावरती आलेला दिसतो, आपण बघत असाल असा कोकडा. मध्यंतरी मागं आपण याला चार पाच दिवसापूर्वी फवारणी घेतली होती आणि सततचं ढगाळ वातावरण, त्यानंतर रिमझिम पाऊस यामुळे रस शोषक कीटकांचा प्रादुर्भाव यामध्ये जास्त झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता या कॉटनमध्ये बरेच शेतकरी जे फवारणी घेत असतात, फवारणी घेत असताना वेगवेगळ्या कंपन्यांचे जे वेगवेगळे कीटकनाशक बाजारपेठेमध्ये अवेलेबल असतात, पण आपल्याला जे फ्लोमिकामाइड नावाने एक एक कीटकनाशक येतं, म्हणजे त्यामध्ये टेक्निकल असलेले त्याचे ब्रँड नेम बऱ्याचशा कंपन्या याला मॅन्युफॅक्चर करतात. फ्लोनिकामाइड म्हणजे सरासरी म्हणलं तर ULALA यू पी एलचं, त्याचबरोबर इतर कंपन्याचं ही येतं. फ्लोनिकामाइड हे असं एक औषध आहे, त्याच्यामध्ये टेक्निकल आहे, त्याचं जे रेसिड्युअल ॲक्टिव्हिटी आहे तर ती पंधरा दिवसापर्यंत एकदा फवारल्याच्या नंतर काम करते. आणि त्याच्यापासून जे रस शोषक कीटक आहे, हिरवा नाकतोडा असेल, त्यानंतर मावा असेल, त्यानंतर तुडतुडे असेल, तर याला जे आहे तर ह्या जे पिकावरती अटॅक करतात तर त्या अटॅक करण्याच्या प्रणालीला थांबवतं फ्लोनिकामाइड. त्याचबरोबर जे रस शोषक कीटक आहे तर त्यांना पॅरालाइज करतं, त्याचबरोबर जे त्यांच्या शरीरातला रस शोषून घेण्याचं काम हे फ्लोनिकामाइड करत असतं. आणि त्याचमुळे आठ ते दहा दिवसापर्यंत त्याचा रिझल्ट हा कायम असल्यामुळे तर पिकाला ही चांगली क्वालिटी येते. त्याचबरोबर आपल्याला फ्लोनिकामाइडसोबत जे आहे तर अमिनो ऍसिड घेणं फार गरजेचं आहे. अमिनो ॲसिडचे फायदे असे होतात शेतकरी मित्रांनो, जेव्हा पिका पिकावर जेव्हा कीड पडते आणि कीड जेव्हा रस शोषण करते, जेव्हा झाड हे स्ट्रेसमध्ये जात असतं, तर अमिनो ॲसिडचा फवारणी केल्याच्या नंतर सोबत फ्लोनिकामाइडसोबत जर तुम्ही अमिनो ऍसिड जर घेतलं चाळीस एम एल प्रति वीस लिटर पंपाला, तर त्यामुळे पा जे आहे तर कॉटनच्या पिकामध्ये हिरवेगारपणा, बऱ्याचशा पिकामध्ये आपण कॉटनमध्ये बघतो की पा जे पानाची कडा आहे तर ती थोडी वाळलेली आपल्याला दिसते. त्याचबरोबर पा जे हिरवेगारपणा हा जो कॉटनचा आहे तर तो कमी दिसतो. बऱ्याचशा स सरकी जे आहे कॉटनचे जे आहे तर आपल्या खालचा जो बुडका असतो हा हा आपल्याला थोडा लाल दिसतो. तर अमिनो ॲसिडचा जर वापर केला तर आपल्याला याच्यात हिरवेगारपणा हा जास्त दिसतो, पानाची क्वालिटी वाढते, त्यानंतर जे आहे तर वाढ ही होते. आणि त्याचबरोबर कीटकनाशकाचा प्लस आणि के जे कीटक आहे तर त्याचा जो झाडाला आलेला स्ट्रेस असतो तर तो स्ट्रेस हा अमिनो ॲसिडमुळे नि भरून निघतो. आणि एकंदरीत पानाची क्वालिटी सुधारल्यानंतर त्याच्यामध्ये जे आहे तर पानाद्वारे अन्नद्रव्य का प्रक्रिया करण्याची जी प्रक्रिया असते तर ती फोटोसिंथेसिस आपण ज्याला म्हणतो तर ती जरा फास्ट होते आणि त्यामुळे झाडाची क्वालिटी एकंदरीत सुधारते. फ्लोनिकामाइडसोबत घेत असताना अमिनो ॲसिडचे जे प्रमाण आहे दोन्हीचे, त्यासोबत स्टिकर घेणं फार गरजेचं आहे. आपल्याला जर घेता फ्लोनिकामाइड जेव्हा घेतो आपण यू पी एलचं ULALA मी आपल्याला खास करून रेफर करेल, तर ते घेत असताना आपल्याला दहा ग्रॅम वीस लिटर पाण्याला आणि त्यासोबत चाळीस एम एल आपल्याला अमिनो ऍसिड आणि त्यासोबत दहा एम एल चांगल्या कंपनीचं एक स्टिकर, म्हणजे जेणेकरून जे पानावरती आपण फवारलं ते पूर्ण पानावरती ते जे आहे तर औषध पसरेल, जेणेकरून पाऊस चालू असल्यामुळे ते धुवून निघणार नाही. एकंदरीत कॉटनची जी क्वालिटी आहे तर ती आपल्याला व्यवस्थित बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.